फेंगशुई प्रमाणे घराच्या मुख्य दरवाजावर विंड चाइम्स लावतात, पण आपल्या पारंपरिक शास्त्रानुसार आपण दरवाजावर शक्यतो घंटा टांगत नाही किंवा सतत वाजणाऱ्या घंटा लावत नाही. फक्त पूजेच्या वेळेस किंवा सकाळ संध्याकाळच्या वेळेस आपण संपूर्ण घरात आपल्या घरातली छोटी घंटा वाजवत आपण फिरतो, पण विंड चाइम मात्र सतत हवेने हालत राहते आणि सतत त्या घंटीचा आवाज येत राहतो. आणि म्हणून कोणत्याही घंटीचा आवाज हा देवतांना आवाहन करत असतो. देवतांच्या वेळा या ठरलेल्या असतात, त्यामुळे सारखेच जर या घंटी वाजत असतील तर ते एक प्रकारे अयोग्य मानलं गेलं आहे. दररोज पूजा झाल्यानंतर आपण घंटी वाजवत संपूर्ण घरामध्ये काळजीपूर्वक कापूर आणि उदबत्ती फिरवून घंटी वाजवू शकता. घराच्या मुख्य दरवाजाबाहेर रांगोळीचे ठिपके जरूर काढावे. तुम्हाला रोजच्या रोज रांगोळी शक्य नसेल तर एखादा वार सण ठरवून असा दिवस ठरवून घ्यावा आणि रांगोळी काढावी किंवा रांगोळीचं चित्र तुम्ही कायमस्वरूपी टाकून चिकटून टाका, उत्तम राहील. दरवाजावरती लिंबू मिरची बाहुल्या वगैरे बांधणं शक्यतो टाळावं. त्याच्याऐवजी रुद्राक्षाच्या माळेला नजरबट्टू असतो, तो त्या काळ्या बाहुलीसारखंच नजर नष्ट करण्याचं काम करेल.